राहुरी रेल्वे स्थानक परिसरात रेल्वेच्या धडकेत छेचाळीस वर्षीय इसमाचा मृत्यू. राहुरी रेल्वे स्थानक परिसरातील रेल्वे लाईनवर शनिवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास हृदयद्रावक रेल्वे अपघाताची घटना घडली असून राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथील रहिवासी दत्तात्रय अंबादास चव्हाण, वय छेचाळीस, हे राहुरी रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे लाईनवरून मोबाईलवर बोलत असताना त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या गोवा एक्सप्रेसचा अंदाज न आल्याने त्यांना रेल्वे गाडीची जोरदार धडक बसली. या धडकेमुळे त्यांच्या शरीराचे गंभीर तुकडे होऊन त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली असता घटनास्थळी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. सदरील घटनेची माहिती सरपंच विराज थसाळ यांनी तात्काळ राहुरी पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जयदीप बडे, चांद पठाण, योगेश आव्हाड यांच्यासह रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून या घटनेचा पुढील तपास रेल्वे पोलीस करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे तांदुळवाडी व राहुरी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.